आज मी बनवणार आहे शिमला मिरचीचं बेसन. तर हे शिमला मिरची घेतली, याला स्वच्छ धुवून टाकायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य टमाटर, कोथिंबीर, कांदा, गोडलिंबचे पानं. शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे. मीठ, धनिया पावडर, हळद, तिखट, काश्मीरी मिरची आणि अद्रक लसूण पेस्ट. गॅस सुरू करून गंज मांडला. आता 2 पळी तेल टाकून घेऊन तेल आता गरम होऊन राहिलं. आपण याच्यामध्ये मोहरी टाकणार. मोहरी तडतडली, आता याच्यामध्ये थोडं हलकं जिरं टाकणार. कांदे टाकणार. कांदे झाले, गोडलिंबाचे पानं टाकणार. अद्रक लसूण पेस्ट टाकणार थोडासा. ठीक, मिरची, हळद आणि धनिया पावडर हे टाकणार आणि हे मीठ हे टाकणार. हे झालं, आता टमाटर टाकणार. हा मसाला आता चांगला होऊ देणार.
आता ही मी शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली होती आणि बारीक चिरून टाकली होती. बारीक चिरून टाकली होती, तर सर्व याच्यामध्ये टाकणार. आता थोडीशी एक वाफ येण्यासाठी याला झाकून ठेवणार. आता हे आपण बघू शिमला मिरची मुरली का म्हणून. ते झाली आहे. याच्यामध्ये पाणी टाकणार. एवढं पाणी टाकणार. याला 2-3 उकळी येऊ देणार. मग याच्यानंतर याच्यामध्ये बेसन सोडू. आता हे उकळलं का आता आपण बघू. हे उकळलं आहे. याच्यामध्ये हा बेसन सोडून थोडीशी हलकी कोथिंबीर टाकून आणि पुन्हा याला थोडंसं झाकून ठेवून. आता हे झालं का तर बघून घेऊ. हा Jhunka झाला आहे. शिमला मिरचीचा Jhunka. याच्यात कोथिंबीर सोडून देऊ. तर बघा तर कोथिंबीरचा Jhunka कसा वाटला. आज मी बनवणार आहे शिमला मिरचीचं बेसन. तर हे शिमला मिरची घेतली, याला स्वच्छ धुवून टाकायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य त्याच्यासाठी लागणारं साहित्य: टमाटर, कोथिंबीर, कांदा, गोडलिंबची पानं, शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे, मीठ, धनिया पावडर, हळद, तिखट, काश्मीरी मिरची आणि अद्रक लसूण पेस्ट. गॅस सुरू करून गंज मांडला. आता 2 पळी तेल टाकून घेऊन तेल आता गरम होऊन राहिलं. आपण याच्यामध्ये मोहरी टाकणार. मोहरी तडतडली, आता याच्यामध्ये थोडं हलकं जिरं टाकणार. कांदे टाकणार. कांदे झाले, गोडलिंबाचे पानं टाकणार. अद्रक लसूण पेस्ट टाकणार थोडासा. ठीक, मिरची, हळद आणि धनिया पावडर हे टाकणार आणि हे मीठ हे टाकणार. हे झालं, आता टमाटर टाकणार. हा मसाला आता चांगला होऊ देणार. आता ही मी शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली होती आणि बारीक चिरून टाकली होती. बारीक चिरून टाकली होती, आता सर्व याच्यामध्ये टाकणार.
आता थोडीशी एक वाफ येण्यासाठी याला झाकून ठेवणार. आता हे आपण बघू शिमला मिरची मुरली का म्हणून. ते झाली आहे. याच्यामध्ये पाणी टाकणार. एवढं पाणी टाकणार. याला 2-3 उकळी येऊ देणार. मग याच्यानंतर याच्यामध्ये बेसन सोडू. आता हे उकळलं का आता आपण बघू. हे उकळलं आहे. याच्यामध्ये हा बेसन सोडून थोडीशी हलकी कोथिंबीर टाकू आणि पुन्हा याला थोडंसं झाकून ठेवून. आता हे झालं का तर बघून घेऊ. हा Jhunka झाला आहे. शिमला मिरचीचा Jhunka. याच्यात कोथिंबीर सोडून देऊ. तर बघा तर कोथिंबीरचा Jhunka कसा वाटला.